दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी मनमाड येथील श्रद्धा हॉस्पिटल येथे रेश्मा बनसोडे या महिलेवर चुकीच्या पद्धतीने उपचार केले असल्याचा आरोप बनसोडे दाम्पत्याने केला होता. याच प्रकरणी आता बनसोडे दाम्पत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ परिवारासोबत आमरण उपोषण सुरू केलंय. दरम्यान रेश्मा बनसोडे यांच्यावर चुकीच्या पद्धतीने उपचार झाले असल्याचं म्हणत त्यांनी हे उपोषण पुकारले असून डॉक्टर व संबंधित हॉस्पिटलवर आरोप केले.
माझ्यासोबत खूपच जीवघेणा प्रकार घडला. मी श्रद्धा हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी 2 तारखेला गेले होते. ॲडमिट केलं होतं मला. मी चांगली होते, मला कसलीही त्रास नव्हता, मला BP नव्हता, मला शुगर नव्हतं, मला थायरॉईड काही काही, मी एकदम ओके होते. आणि 3 तारखेला माझं ऑपरेशन होतं. त्यांनी मला ॲडमिट केलं दवाखान्यामध्ये, एंटर केलं, मला भुलीचं इंजेक्शन वगैरे दिलं. त्याच्यानंतर मला काहीच आठवत नाही माझ्यासोबत काय झालं, तिथं कोण कोण होते, किती डॉक्टरांनी माझं ऑपरेशन केलं, मला काहीच समजत नाही. त्याच्यानंतर मी इकडं नाशिकला जेव्हा मी जागी झाले त्याच्यानंतर मी आठ दिवसांनी मी जागी झाले. त्याच्या आधीचं पण मला आठवत नाही, त्याच्यानंतरचं पण मला आठवत नाही.
आपण हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला ऑपरेशनसाठी गेलात त्या अगोदर फिटनेस केला जातो, तसं काही आपल्यासोबत झालं?
सर्व व्यवस्थित होतं माझं.
त्या फिटनेसमध्ये काय आलं होतं?
काहीच नाही, व्यवस्थित आलं होतं सगळं.
फिट होतं.
फिट होतं.
तुमच्यावरती नंतर काय उपचार झाले तुम्हाला काय आठवतं?
काहीच नाही आठवत मला, कसं नेलं मला, काय केलं, काहीच नाही आठवत.
भूल कोणी दिली होती, काय थोडंफार यातलं काही?
काहीच नाही, काहीच नाही.
यावर डॉक्टरांचं काय म्हणणं झालं?
डॉक्टर सरळ हात झटकून घेत आहे की आमची चुकी नव्हती म्हणून.
आपण किती तारखेला गेला होतात?
आम्ही 2 तारखेला ॲडमिट झालो होतो आणि 3 तारखेवर माझ्या शस्त्रक्रिया झाली.
आपल्याला न्याय मिळाला यातून अजून?
अजून आम्हाला काहीच नाही मिळालं नाही. माझे पती, माझे घरचे सगळे झगडत आहे, पण आम्हाला कोणीच काही उत्तर दिलेलं नाही किंवा तुमचं चांगलं होईल किंवा असं असं या गोष्टीने चांगलं होईल, त्या गोष्टीने तुम्हाला न्याय मिळाला, असं काहीच घडलेलं नाही.
पोलीस प्रशासनाने आपल्याला सहकार्य नाही केलं असं आपण म्हणतायत.
नाही. हो, पोलीस प्रशासनाने केलं, परत डॉक्टर लोकांनी नाही केलं, आणि कोणाचं सहकार्य अजूनपर्यंत आम्हाला लाभलेलं नाही आहे, म्हणून आम्ही बसलो आणि आम्हाला न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे.
मात्र हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी हे संपूर्ण आरोप फेटाळून लावले. काय म्हणाले डॉक्टर पाहूयात.
नमस्कार, मी डॉक्टर गौरव विजय पाटील. 3 तारखेला सौ रेश्मा बनसोडे यांना कुटुंब नियोजन ऑपरेशनच्या दरम्यान तीव्र हृदयाचा झटका आला. ते आल्यानंतर आम्ही त्या पेशंटला स्टेबलाइज केलं, त्यांना जे इंजेक्शन पाहिजे ते देण्यात आले. हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये येऊन त्यांनी पेशंटची पाहणी केली. पेशंट जेव्हा व्यवस्थित श्वास घ्यायला लागला, त्यांची BP stabilise झालं, तेव्हा आम्ही त्यांना एक तज्ज्ञ डॉक्टरांसोबत ॲम्ब्युलन्सने पुढच्या हॉस्पिटल मालेगावला रिफर केलं. तिथे गेल्यावर त्यांच्या पेशंट अजून थोडा बरा झाला. तिथून त्यांनी पेशंटला नाशिक इथे हलवलं. त्यानंतर जेव्हा पेशंट 3-4 दिवसात पूर्णपणे बरा झाला, त्यावेळेस पुन्हा प्रशांत बनसोडे हे जे पती आहेत आपल्या पेशंट रेश्मा बनसोडे यांचे, हे आले. यांनी हॉस्पिटल प्रशासनकडे पैशांची मागणी केली. ती त्याला नकार दिल्यास आम्ही उपोषण करू, तुमची बदनामी करू आणि इतर गोष्टी जे घडत आहेत त्या कारणांमुळे होत आहेत.
डॉक्टरांनी बनसोडे दाम्पत्याने केलेले सर्व आरोप फेटाळून लावले असले तरी सदर हॉस्पिटलवर फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा इशारा बनसोडे दाम्पत्य यांनी दिलाय. गणेश केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.